नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी चिकन ग्रेव्ही बनवणार आहे. तर चला करूया तयारी. मी तर एक किलो चिकन घेतलं आहे स्वच्छ पाण्यानं धुवून आणि वाटणासाठी टमाटे आणि खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, तीळ घेतला आहे. ह्या चिकनला आपल्याला मीठ आणि हळद लावून ठेवायचं आहे सात आठ मिनिटासाठी. सर्वकडे लावून सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आठ मिनिट ठेवून टाकायचं आहे झाकून. तोपर्यंत वाटणाची तयारी करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं आणि तीळ, लसूण आणि अद्रक हे हे सर्व वाटण करून घ्यायचं आहे. हे वाटण कडाला काढून ठेवायचं आहे. नंतर न टमा टोमॅटो आणि कोथिंबीर, कांदा सर्व ह्याचं पेस्ट बनवायचं आहे. गरम मसाले घेतले आहे इथं मी. सात आठ मिनिट झालं आहे चिकनला मीठ हळद लावून. आता तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे सर्व चिकन. एक दोन ते तीन मिनिट असं परतून घेऊन ताट झाकून टाकायचं आहे. तोपर्यंत आपण ग्रेव्ही तयार करूया. सर्व मसाले पेस्ट केलेले आहेत हे तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. गरम मसाला टाकून घ्यायचा आहे तेलातच. लालसर झाल्यानंतर यातच आपल्याला खोबरं आणि तीळ, लसूण वाटलेलं ह्याच्यात तेलामध्ये परतून घ्यायचं आहे लालसर.
लालसर झाला आहे छान. यातच आपल्याला कांदा टमाट्याची पेस्ट टाकून घ्यायचं आहे. याला पण छान परतून घ्यायचं आहे. मध्ये दोन ते तीन मिनिट तेल सुटजीपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यातच आपल्याला कांदा लसूण मसाला, लाल तिखट, ठेवणीचा काळा मसाला टाकायचा आहे. थोडी हळद टाकून घ्यायचं आहे. मी अगोदरच मीठ टाकून घेतलं होतं. जिरा पावडर आणि धने पावडर हे सर्व टाकून दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. ह्याला तेल सुटजीपर्यंत परतून घ्यायचं आहे. मंद आचेवर ठेवायचं आहे. इकडं उकड तयार आहे. तेलामध्ये फ्राय करायला ठेवलं होतं चिकन, त्याला एवढं पाणी सुटलं आहे. यातच आपल्याला <clears throat> paste तयार केलेली ग्रेव्ही टाकून घ्यायचं आहे चिकनमध्ये. दोन ते तीन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे याला पण. चिकन पण छान शिजलं आहे आतच तेलामध्ये. तेल सुटजीपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. छान तेल सुटलं आहे. चिकन मसाला घातला आहे वरनं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकला आहे. याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबू पिळायचा आहे अर्धा फोड, बिया काढून घ्यायचे आहेत ते. चिकन तयार झालं आहे. ग्रेव्ही चिकन एकदम मस्त लागते. भाकरीसोबत खावा, चपातीसोबत खावा, खूपच चांगलं लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा.